सोलापूरमध्ये अवकाळी पावसानं थैमान मांडलंय. विजांच्या कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. आता सोलापूर जिल्ह्यातून वीज पडतानाचा व्हिडिओ समोर आलाय. मोहोळ तालुक्यातील खंडाळी गावात वीज पडतानाचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. ढगांच्या गडगडाटासह वीज कोसळताना दिसतीये. हा व्हिडिओ पाहताना अंगाचा थरकाप उडतोय. पाऊस सुरू असताना अचानक मोठा आवाज होतो आणि समोर असलेल्या झाडाजवळ वीज कोसळताना दिसतीये. यामुळे परिसरात चांगलेच हादरे बसल्याचं जाणवत आहे. सोलापूरमधील वीज पडतानाचं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालंय. वीज कोसळतानाचा थरारक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. काळजात धडकी भरवणारा हा व्हिडिओ आहे. सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पावसात अनेक ठिकाणी वीज पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. यावेळी पावसाचं शूटिंग घेताना वीज पडतानाचं लाईव्ह दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं. वीज पडतानाचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद होताच तो सध्या सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोलापूर जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलंय. मोहोळ तालुक्यात सर्वाधिक नुकसान झालंय. मोहोळ तालुक्यात वादळी वारे आणि पावसाच्या तडाख्यात फळबागा भुईसपाट झालेल्या आहेत. अनेक ठिकाणी वाऱ्यामुळे घरांचे पत्रे उडालेले आहेत. सोलापुरात वादळी वारे आणि मान्सून पूर्व पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी वीज पडून लोकांचा आणि जनावरांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय.